Good morning
Good morning madam. Madam, happy teachers day. आमच्याकडून तुम्हाला गिफ्ट.
तुम्ही आमचे फेवरेट टीचर आहात.
हा, मी फेवरेट आहे तर तुम्ही स्टाफ रूम मध्ये आहे का नाही? Khansole मॅडमला म्हणलेलं आहे की तुम्ही माझे फेवरेट टीचर आहात. दोन दोन टीचर फेवरेट आहेत काय? चला बसा गुणानं, होमवर्क करा. चला बुक ओपन करा, पेज नंबर थर्टी फाय काढा.
मॅडम, आज शिकू नका, टीचर्स डे आहे.
टीचर्स डेला तर खरं तर शिकवायला पाहिजे. हा, हाजरी द्या चला. साक्षी, Ramesh, Sachin, Shubham, Mangesh.
Yes ma'am. तो आला नाही मॅम.
मंगेश आला नाही? अरे मंगेश दहा दिवस आला नाही, दहा दिवस झाला डुमा मारले. त्याच्या पॅरेंट्सला कॉल करा बरं. कोमल, उठ उठ.
हां मॅम.
अरे काय आहेत केस, केसाच्या झिपरे असा. अगं व्यवस्थित तेल लावून दोन वेण्या पाडून या म्हणले की नाही तुम्हाला? हा, आणि ते काय लिपस्टिक लावलीस, ते फॅशन शो लावलीस काय? पुसते पुस, शाळेत हा आपण कॉलेजला गेले नाही आणखी. आणि ते काय नक किती कुत्र्यावानी वाढवलेत. नेलकटर आण. तर टीचर डेला आज आहे की नाही कोण तास घेणार आहे? ऍक्टिंग कोण करणार आहे म्हणजे आमची? हा, Khansole मॅडमची कोण करणार आहे? कल्पना. हम्म, तुम्ही दोघी सारख्याच हा, Khansole मॅडम म्हणतो. <laughs> करा करा. माझी कोण करणार आहे?
पूजा.
पूजा, पूजा तू कर माझी. शांत बसा रे. Khansole मॅडमच्या एक ना तासाला तर एकदम शांत बसता, माझ्या याला का गोंधळ करता? अभ्यास करा रे, तुमच्याच भल्यासाठी सांगाले. उद्या शिकून चांगले नोकरीला लागले की मोठ्या चारचाकी गाडीमध्ये येणार तुम्ही.
मग मॅडम तुम्ही काय ॲटोमध्ये येता?
चल वर्गाच्या बाहेर ये. होय.